नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे हाडांमधून कॅल्शियम शोषून घेणारे 10 पदार्थ. हाडे मजबूत बनवण्यासाठी आपण कॅल्शियमयुक्त पदार्थ खातो, मात्र तुम्हाला ठाऊक आहे का बरेचसे पदार्थ आपल्या हाडांमधून कॅल्शियम शोषून घेतात. चला तर जाणून घेऊया हे 10 कोणते पदार्थ आहेत जे आपल्या हाडांमधून कॅल्शियम शोषून घेतात आणि हाडांना ठिसूळ व कमकुवत बनवतात. नंबर 1, मीठ. तुम्ही जितके जास्त मीठ खाल तितकीच तुमची हाडे कमजोर बनतील आणि कॅल्शियम कमी होत जाईल. नंबर 2, साखर. जे लोक अति गोड खातात त्यांची हाडे कमजोर होतात, कारण साखर हाडातील कॅल्शियम शोषून घेते. नंबर 3, अतिप्रमाणात कोल्ड्रिंक्स किंवा सोडा प्यायल्याने हाडातील कॅल्शियम नष्ट होते. नंबर 4, चहा, कॉफी, चॉकलेट हे पदार्थ आपल्या हाडातील कॅल्शियम नष्ट करण्याचे काम करतात आणि हाडे कमकुवत बनवतात. नंबर 5, अल्कोहोलचे सेवन हाडांना कमकुवत तर बनवतेच, शिवाय हाडांची डेन्सिटी म्हणजेच हाडांची घनतासुद्धा कमी करते आणि हाडे ठिसूळ बनतात. नंबर 6, डाळींमध्ये फायटेट्स नावाचं संयुक्त असते जे कॅल्शियम अवशोषणामध्ये बाधा उत्पन्न करते, परिणामी हाडे कमजोर होऊ लागतात. नंबर 7, बटाटा, टोमॅटो, मशरूम, मिरची यासारखे पदार्थ हाडांमध्ये सूज निर्माण करतात आणि सोबतच हाडांमधील कॅल्शियम शोषून हाडे कमकुवत बनवतात. नंबर 8, सोडियमचे जास्त असणारे पदार्थ खाल्ल्याने शरीरातील कॅल्शियम लघवीवाटे बाहेर पडते. पॅकेज फूड्स, प्रक्रिया केलेले पदार्थ म्हणजेच प्रोसेस फूड, स्नॅक्स, लोणचे इत्यादीमध्ये सोडियम खूप जास्त असते. नंबर 9, पालक, बीट, रेवचिनी असे ऑक्सॅलेट्स मोठ्या प्रमाणात असणारे पदार्थ खाल्ल्याने देखील कॅल्शियमचे अवशोषण होण्यात अडथळा येते. नंबर 10, काजू आणि बदाम अतिप्रमाणात खाल्ल्याने देखील शरीराला कॅल्शियम शोषून घेण्यात अडचणी येतात. जर का तुम्ही पण हे पदार्थ खात असाल तर आत्ताच थांबवा, नाहीतर काही काळानंतर तुम्हाला पण हाडे कमकुवत झाल्याचे जाणवेल. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खा मस्त, रहा स्वस्थ.